आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माझे मित्र संग्रामभाई या जगतापंचा समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे माननीय श्री भाई बेग माननीय श्री अशोक जी महाराज माननीय श्री जी तायडे माननीय श्री मंदुरबुआ रामदासी माननीय रवी भाऊ पटवळ माननीय संजू भाऊ मरकट आज या मोर्चाला सहभागी झालेले संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून अहिल्यानगरमधून प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव आलेले सर्व सन्मान्य पत्रकार माता भगिनी आणि मित्रांनो सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाच आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाही पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी हा नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे

हो त्याची भगिनी या अहिंदानगर मध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहील जो मित्र माझ्या प्रत्येक सगळ्याला बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित प्रकार बोलू शकत नाही ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली सागर भाई तुम्ही तुमचा मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत मला अजून त्या रुळा द्यायला वेळ लागेल हळूहळू मी त्या माला हो पुड़ा भी पाटी में आगे। आगे भी संग्राम मला ओवरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागत त्याला धक्का द्यायला इथं उभा प्रश्न हा नाहीये आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक राजणपेठवत आहेत तुम्हाला काय वाटत त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात नाही लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला त्रास लोकांना आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट जी उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना मिळवले ना भेदभावामध्ये विश्वास ठेवतो आज आपण कुठल्याही प्रकारे ना कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित हो, आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो हो, आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घेईल जो जो व्यक्ती ही भूमिका घेईल अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात हे लोकतांत्रिक देश आहे की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही विश्वास ठेवतो तुम्ही गौ हत्या बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमच्या माता भगिनींना मोकळा वावरू द्या आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमचे मंदिर पाहण्याला बंद करा आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत सेक्युलर एक तर शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आजमी ला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूने पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र मध्ये जेवढा अधिकार ओवेसी ला म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार आहिल्या नगर मध्ये प्रत्येक माणसाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आहे आणि म्हणून घ्या सेक्युलरिझम हे सेक्युलरिझम फक्त ठोकांड आहे आज हिंदू होणारा अन्याय आणि या अन्याय विरोधात एकवटला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं संग्रामवर नव्हे पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षितेसाठी पुढे येईल जर तुम्ही त्याला एकटा पाण्याचा प्रयत्न केला के जर तुम्ही त्याला त्याला करायचा करायचा प्रयत्न प्रयत्न केला केला तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणार आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे अहिल्यानगर मधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला देत आहोत की संग्राम एकटा नाही जो जो आणि म्हणून संग्राम बापू आपल्याला नारा बदलावा लागेल आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात करेगा आता नारा बदलावा लागेल जो हिंदू राष्ट्र के लिए काम करेगा वही देश पे राज करेगा आणि भूमिका बात करेगा हा नारा तेव्हा आपण बनत होतो जेव्हा आपलं ऐकायला कोणी नव्हतं आज आपण काम करायला सुरू केले आहे म्हणून जो जो व्यक्ती या दिशेने काम काम करणार करणार व्यक्ती आज आपल्या समाज बांधवांना सुरक्षित त्या सरकार आणि सरकारच्या पाठीमाग आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात मी आपल्या सगळ्यांचे परिवाराच्या वतीने आमदार संग्राम भैया या जगतापाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की असंच प्रेम संग्रामच्या पाठीमाग आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करून परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय जै महाराष्ट्र जय श्रीरा